नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महायुतीत मतभेद नाहीत, एकनाथ शिंदे गृह खात्यावर मौन, म्हणाले विश्रांतीसाठी गावी आलो, सीएम पदाबाबत उद्या निर्णय. उद्धव ठाकरे सोबत असते तर आणखी बहुमत मिळाले असते, आधी सारखेच आताही सुरळीत सुरू राहिले असते, भाजपा नेते रावसाहेब दानवे यांचे विधान. ईव्हीएम हॅक करण्याचा दावा करणाऱ्यावर एफ आय आर, आरोपी म्हणाला होता त्रेपन्न कोटी द्या, महाराष्ट्रात त्रेसष्ट जागांवर ईव्हीएम हॅक करतो. अब्दुल सत्तारांच्या अडचणीत वाढ, निवडणूक अधिकाऱ्याला हाताशी धरत निकाल फिरवल्याचा आरोप, याचिका दाखल. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना मोठा धक्का, माफी असावी साहेब म्हणत अविनाश जाधव यांनी दिला राजीनामा. शरद पवार गटाच्या गटनेतेपदी जितेंद्र आव्हाड, मुख्य प्रतोदपदी रोहित पाटील तर उत्तम जानकरांची प्रतोदपदी निवड. बाबा आढाव यांच्या खांद्यावर बंदूक ठेवत महायुतीच्या विरोधात वातावरण निर्मिती, सदाभाऊ खोत यांची आत्मक्लेश आंदोलनावर टीका. आणि जय शहा यांनी I C C chairman पदाची सूत्रे हाती घेतली. छत्तीस वर्षीय शहा सर्वात तरुण अध्यक्ष, म्हणाले महिला क्रिकेटला प्रोत्साहन देण्यासाठी काम करणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. धारूर तालुक्यातील भोगलवाडी येथील एका अंगणवाडीतील लहान बालकांसाठी आलेला खाऊ सदरील अंगणवाडी कार्यकर्तीने बालकांना खाऊ न घालता सरळ काळ्या बाजारात विक्री केला. सदर खाऊ ज्या व्यक्तीने खरेदी केला होता तो एका रिक्षात घेऊन जात असताना गावातील काही तरुणांना संशय आल्याने त्यांनी त्या रिक्षा चालकास अडवले आणि काय माल आहे आणि कुठून आणला असे प्रश्न विचारले असता त्याने सांगितले की भोगलवाडी येथील अंगणवाडी क्रमांक चारच्या आशाबाई वेदपाठक यांच्याकडून तो माल विकत घेतल्याचे सांगितले. त्यावेळी तरुणांनी व नागरिकांनी रिक्षातील माल तपासला असता त्यात मिक्स तूरडाळ एकाहत्तर पुडे, मूग डाळ सत्तेचाळीस पुडे, मीठ पाच पुडे, सुकडी सतरा पुडे, हळद साठ पुडे तर मिरची एकशे पंधरा पुडे असा माल आढळून आला. त्यावर सर्व ग्रामस्थांनी त्या अंगणवाडी कार्यकर्तीकडे विचारणा केली असता ती उडवाउडवीची उत्तरे देऊ लागली. त्यानंतर संबंधित अंगणवाडी पर्यवेक्षकास माहिती देऊन या घटनेचा पंचनामा करून घेतला. त्यात हा माल अंगणवाडीतील असल्याचेच समजते. केवळ ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे अंगणवाडी बालकांचा खाऊ काळ्या बाजारातून परत येऊ शकला. तर याबाबत बालविकास प्रकल्प अधिकारी किल्ले धारूर यांनी गंभीरतेने दखल घेऊन संबंधित काळा बाजार करणाऱ्यावर कारवाई व दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी भोगलवाडी येथील ग्रामस्थांनी केली आहे. गावकऱ्यांना पिण्याचे शुद्ध पाणी पुरवठा करणे हे स्थानिक प्रशासनाचे कर्तव्य असते. मात्र पाटोदा तालुक्यातील आदर्श गाव म्हणून पंचक्रोशीत नावारूपाला आलेले चुंबळी हे गाव त्याला अपवाद ठरले असून गावाला अनेक योजना आल्या, मात्र ग्रामपंचायतच्या काही गाव पुढाऱ्यांनी अधिकाऱ्यांसोबत संगनमताने कोणतीही योजनेचे पाणी मिळू नये याची योग्य प्रमाणात काळजी घेतल्याने गावकऱ्यांना तहान व सांडपाण्याची सोय खाजगी कूपनलिकेवरच भागवावी लागत आहे. त्यामुळे अनेकदा ग्रामस्थांचे पाण्यावरून आपापसात खटके उडू लागले आहेत. तर सध्या केंद्र सरकारच्या पुढील पंचवीस वर्षांच्या भविष्याचा विचार करून जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या योजनेतील पाण्याच्या टाकीचे काम हे पूर्णत्वास आले असून त्यांचे कनेक्शन आहे त्याच पाईपलाईनला जोडल्याने गावाला पाणी पुरवठा होऊच शकत नाही याची कल्पना ग्रामस्थांना आल्यामुळे चुंबळी ग्रामस्थ चिंतित असून या विरोधात रस्त्यावर उतरण्याच्या मनस्थितीत असल्याचे दिसून येत आहे. दरम्यान मी या प्रकरणी पाठपुरावा केला व आंदोलनही केले असून विविध योजनेत भ्रष्टाचार करणाऱ्यावर दरम्यान मी या प्रकरणी पाठपुरावा व आंदोलनही केले असून विविध योजनेत भ्रष्टाचार करणाऱ्यावर कारवाई करावी नसता या विरोधात जन आंदोलन उभारण्यात येणार आहे असे कॉम्रेड महादेव नागरगोजे यांनी सांगितले. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा. जागतिक एड्स दिनानिमित्त एकात्मिक सल्ला व चाचणी केंद्र ग्रामीण रुग्णालय धारूर यांच्या वतीने बस स्थानक किल्ले धारूर येथे जनजागृतीच्या उद्देशाने मोफत समुपदेशन व एच आय व्ही चाचणी शिबिराचे आयोजन बस स्थानक किल्ले धारूर येथे दिनांक एक डिसेंबर रोजी करण्यात आले. यावेळी प्रवासी, बस चालक, वाहक यांच्यासह दुकानदार, रिक्षा चालक यांनी स्वतःची एच आय व्ही चाचणी करून घेतली. या कार्यक्रमाला ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शशांक वाघमारे, समुपदेशक श्री स्वामी प्रेमानंद, राहुल वाडेकर, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी राजेश जाधव, छाया सोनवणे, प्रल्हाद कातकडे, गोपाळ शिंदे, बनसारोळा ग्रामीण विकास मंडळाचे भीमा कांबळे, जिजाबाई दहिवाळ आदी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी प्रत्येक बसमध्ये जाऊन आयसी वाटप करण्यात आले. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. ग्रामस्थांनी उपोषण करताच अडवलेल्या रस्त्याचे काम सुरू करण्यात आले असून रस्त्याचे काम पूर्ण होईपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याच्या भूमिकेवर हसनाबादकर मात्र ठाम आहेत. धारूर तालुक्यातील हसनाबाद ते राज्य रस्ता क्रमांक दोनशे बत्तीस हे दोन किलोमीटर रस्त्याचे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून काम सुरू करण्यात आले होते. मात्र गावाजवळच एका शेतकऱ्याने शंभर मीटर रस्त्याचे काम अडवलेले सोडून इतर काम आटोपण्याचा घाट या विभागाने घातला. स्वातंत्र्यानंतर प्रथमच रस्ता होत असल्याने अडवलेला रस्ता नियमबाह्य असल्याने हे काम व्हावे यासाठी दिनांक एकोणतीस नोव्हेंबरपासून धारूर तहसील कार्यालयासमोर हसनाबाद येथील ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुरू केले असून थंडीचा कडाका असताना देखील उपोषण सुरूच ठेवले आहे. संबंधित विभाग व तहसील प्रशासनाने पोलीस संरक्षणात अडवलेले काम पूर्ण केल्यावरच म्हणजेच हा प्रश्न मार्गी लागल्यावरच उपोषण मागे घेण्यात येणार असल्याचे उपोषणकर्त्यांनी सांगितले. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. महाराष्ट्र शासनाच्या पीडब्ल्यूडी विभागात अभियंता म्हणून नोकरी लावतो अशी बतावणी करून एका तरुणाकडून नऊ लाख रुपये उकळणाऱ्या भामट्याविरोधात परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जगन्नाथ बालासाहेब जाधव वय पंचवीस वर्षे राहणार कौठळी तालुका परळी यास बुद्धभूषण हेमंत पठारे राहणार वागला तालुका वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर हल्ली मुक्काम सदाशिवपेठ गांजवे चौक टेलर बिल्डिंग पुणे याने महाराष्ट्र शासनाच्या पी डब्ल्यू डी विभाग मुंबई येथे एका अभियंत्याची नोकरी लावतो म्हणून जाधव यांच्याकडून नऊ लाख रुपये उकळले. सदरील पैसे हे आरोपीने त्याच्या ॲक्सेस बँक खाते क्रमांक नऊ झिरो तीन झिरो एक डबल झिरो चार पाच दोन चार चार आठ शून्य सहा यावर टाकण्यास सांगितले होते. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये निघालेल्या जागेवर फॉर्म भरायला लावला परंतु नोकरी मात्र लागली नाही. यामध्ये फसवणूक झाल्याचे लक्षात येताच जाधव यांनी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात दिनांक तीस नोव्हेंबर रोजी फिर्याद दाखल केली. त्यानुसार आरोपी पठारे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता बातमी परभणीची. परभणी येथील मध्यवस्तीतील मराठवाडा प्लॉट भागात तिरट नावाचा जुगार खेळणाऱ्या आठ जणांविरुद्ध नानलपेठ पोलिसांनी कारवाई करीत गुन्हे दाखल केले आहेत. मराठवाडा प्लॉट भागात श्रीमती लक्ष्मीबाई मुसळे यांच्या घरात तिरट नावाचा जुगार चालू असल्याची माहिती पोलिसांना कळाली. एका पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन खात्री केली. तात्काळ जुगार खेळणाऱ्या आठ व्यक्तींना त्या ठिकाणी धाड टाकून ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एकूण तीन लाख बावन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणात नानलपेठ पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.